अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणाऱ्या 31 जानेवारीला महादेवाची जी पिंड मला सापडलेली आहे त्याचं प्राणप्रतिष्ठा आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. असंच एकदा ऑफिसला जात असताना रस्त्याच्या तिथे मला एक महादेवाची पिंड सापडली. महादेवाच्या पिंड तिथं होती आणि मी ऑफिसच्या कामानिमित्त जात असताना मीटिंग होती एक माझी, मी कॉलवर बोलत असताना एक पिंड होती, ती पिंड दिसली मला, खूप छान पिंड होती. त्या पिंडीवर सगळा कचरा होता. मग मी बोलत असताना माझ्या मनामध्ये असं आलं की आता ही जी पिंड आहे त्या पिंडीचं कोणी तिथं पूजा करत नव्हतं, रस्त्याच्या कडेला ठेवलेली होती. आणि ती पिंड मी सगळीकडे बघितली, त्या सगळ्या आजूबाजू बघितलं तर ती कोणीतरी पिंड ठेवली असेल किंवा काहीतरी पिंड असेल ती. आणि त्या पिंडीला काहीच खराब नव्हतं, पिंड खूप छान होती. मग 23 सप्टेंबरला ती त्या दिवशी सोमवार होता. मग माझ्या मनामध्ये क्लिक झालं किंवा मग त्या पिंडीनुसार मला असं मनामध्ये क्लिक झालं की या पिंडीला आपण घरी घेऊन जायचं. मग घरी घेऊन जायचं म्हटल्यानंतर मनामध्ये एनर्जी आली की त्या एरियात मी खूप वेळेस जात असतो. मग घरी फोन केला. मग माझी जी बायको आहे ती रोज महादेवाला पाणी टाकायला जात असायची, पण आम्ही घर चेंज केल्यामुळं तिथं पाणी टाकणं बंद झालं. मग काय करायचं, मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला, काय करायचं. म्हटलं ठीक आहे, महादेवाला गाडीवर घेतलं, पिंड असेल, नंदी असेल, नंदीला डोळे होते, पिंडीला डोळे होते, ती पिंड असेल तर ती शेवटी घरी आणली. घरी आणल्यानंतर आपण कसं कुणी जरी आपल्या घरात आल्यानंतर आपण घरामध्ये बोलवतो, आम्ही तसं नाही केलं. ते महादेवाची पिंड आम्ही बाहेरच ठेवली, बाहेरच त्याला पाणी असेल, दूध असेल, अभिषेक केला आणि बाहेरच्या साईडला ठेवून दिली. तर मला रात्रभर झोप नाही आली, एवढी एनर्जी होती, खूप एनर्जी, मला रात्रभर झोप नाही आली. मग दुसऱ्या दिवशी एक दोन जण म्हटले की त्यांना पिंडीला तुम्ही घरामध्ये घ्या. घरामध्ये घेतल्यानंतर आम्ही टॉवेल टोपी दिली, अभिषेक केला. मग त्याच्यानंतर रात्री मला झोप येणं चालू झालं. त्या पिंडीमध्ये एवढी ताकद आहे, खूप ताकद आहे. म्हणजे पिंड सापडणं असं मी खूप जणांना, जे ब्राह्मण आहे, मोठे मोठे ब्राह्मण असेल, त्र्यंबकेश्वर सगळ्या सगळ्या ठिकाणचे ब्राह्मणाला त्यांना विचारलं. सप्टेंबर महिन्यामध्ये मला पिंड सापडली, तोपर्यंत घराच्या बाहेर साधं गेलं तिथं पिंड ठेवत होतो, खूप लोक पूजेला येत होते.
मग नंतर याची आता स्थापना करायची तर कुठं करायची? आमच्या एरियामध्ये पण महादेवाचं मंदिर सुरू आहे, मारुतीचं मंदिर सुरू आहे. मग महादेवांना मी असंच विचारलं की तुम्हाला इथं स्थापना करायची का जे महादेवाचं मंदिर आहे तिथं द्यायचं? कारण महादेवाच्या मंदिरात ते पण म्हटलं की आम्हाला पण ती पिंड द्या. खूप सुरेख आणि मन प्रसन्न करणारी पिंड होती. महादेवांना पण नंतर रात्री मला असं स्वप्न पडलं की जिथं आहे तिथं स्थापन करावी. महादेवांनी असं मला सांगितलं की जिथं आहे तिथं स्थापन करावी. की महादेव म्हणता मी तुम्हाला काही मागतोय का? म्हटलं नाही, जिथं आहे तिथं प्राणप्रतिष्ठा करावी किंवा हे स्थापन करावे. मग ह्या गोष्टीमध्ये 4 महिने गेले, 4-5 महिने गेले. म्हणजे 23 सप्टेंबरला सापडली असेल मला, सोमवार होता, त्या दिवशी प्रदोष होता. प्रदोष काळी संध्याकाळी 6 वाजता ती पिंड आहे ती मी घरी आणली. छत्रपती संभाजीनगरमध्ये सापडली मला ती. मग घरी आणल्यानंतर आता 31 जानेवारीला शेवटी त्याचा आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायचा आहे घरासमोर. मी व्हिडिओमध्ये दाखवेल. जो खालचा वटा आहे, म्हणजे हे जे सगळ्या गोष्टी करताय ते महादेव स्वतः करताय, मी नाही. कारण की एवढं करणं सोपं नाहीये. खूप पॉवर त्या पिंडीमध्ये. पिंडी पण नंदी असेल, पिंड असेल, मग त्याच्यामध्ये त्यांची इच्छा असल्याशिवाय होत नाही. म्हणजे आम्ही खूप प्रयत्न केला, नाही झालं. त्यांची इच्छा असल्याशिवाय होत नाही. मग त्यांना विचारलं काय करायचं. मग सगळ्यात पहिले वटा करायचा होता महादेवासाठी. मी स्क्रीनवर दाखवेल. आमच्या समोरच्या साईडला एक जे कॉन्ट्रॅक्टर आहे, मुस्लिम आहे ते, मग त्यांना विचारलं मी, म्हटलं हे वटा करायचं आहे, किती पैसे घेणार? ते म्हणे आम्ही 1 रुपया घेणार नाही. त्यांनी पण 1 रुपया घेतला नाही, फरशी पण दिली आणि वटा पण त्यांनी करून दिला. जे फरशी कापणार होते त्यांनी पण पैसे घेतले नाही. ही सगळी महादेवाची लीला आहे. आपण म्हणतो ना महादेवाकडे काय असतं, महादेव सर्वस्व आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये महादेव आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल घडला, खूप फरक पडला. अजून तर प्राणप्रतिष्ठा पण नाही झाली. 31 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा आहे. ते मी त्याच्या मागची जी गोष्ट आहे तीच आपल्याला सांगतोय. ते ठरलं. नंतर लोखंडाचं पण आम्ही करून घेतलं, मखर असेल ते केलं, पत्राचं मखर असं करून घेतलं. आपण एक 5-6 ब्राह्मण बोलून प्राणप्रतिष्ठा करणार आहे, भंडारा करणार आहे, मंडप टाकून सगळ्या गोष्टी 31 जानेवारीला आपण सगळं करणार आहोत. म्हणजे महादेव आहे ते सगळं करून घेतात. तर त्याची पूर्वतयारी म्हणून कालपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये पिसादेवी रोडवर पारगावकर नगर आहे, तिथे मी राहतो. तिथून एरियामध्ये, कारण की हा महादेव सार्वजनिक आहे.
कारण की जे ब्राह्मण होते ते म्हटले तुम्ही जर सार्वजनिक केलं, सार्वजनिक जर करायचं असेल तुम्हाला तर प्रत्येकाच्या घरी जाऊन तुम्हाला गहू असेल, तांदूळ असेल, काही असेल ते तुम्हाला भिक्षा मागावी लागेल. म्हटलं मागेल. महादेवासाठी मागायला आपण काय लाजायचं? म्हणून कालपासून महादेवाचं जे आमचं एरिया आहे त्या एरियामध्ये प्रत्येक घरी आम्ही गहू असेल हे आम्ही मागायला सुरुवात केली. पण याच्यामध्ये कसं असतं, महादेव आपली परीक्षा बघत असतात. खूप ठिकाणी दिलं, खूप ठिकाणी नाही दिलं, पण तसा विषय नाही. आपण दिलं तर चांगलं आहे, पण ते महादेव आपली परीक्षा बघत असतात, तुम्ही खरंच मागता का? आपलं जेव्हा आपण भिक्षा मागतो, ओम भवती भिक्षांदेही, या गोष्टीमध्ये काय होतं, आपला गर्व अहंकार सगळा नाश होतो. म्हणून भिक्षा मागायला पाहिजे. आज पण भिक्षा मागणार आहे मी, आज पण घरोघरी जाणार आहे, उद्या पण जाणार आहे. पण हे जे महादेवाचं स्थापना आहे ते घरासमोरच, माझं जे घर आहे तिथंच आपण स्थापना करणार आहोत, प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. पण महादेव आयुष्यात आल्यानंतर खूप पॉझिटिव्ह झालं माझं. प्राणप्रतिष्ठाचं जे आहे ते माझे आई वडील आहे त्यांच्या हाताने मी करणार आहे. पण महादेव आपण म्हणतो ना, महादेवांकडे काय, महादेवांकडे सर्वस्व आहे. भगवान श्रीकृष्ण असेल, ब्रह्मदेव असेल, सगळ्यांना महादेवांनी वरदान दिले. आणि माझ्या आयुष्यात महादेव आले, मी विचार करायचो का बरं आले असेल माझ्या आयुष्यात महादेव, मलाच का बरं सापडले असेल. पण जेव्हा मी अक्कलकोटमध्ये गेलो, अक्कलकोटमध्ये जेव्हा गेलो, जिथं समाधी मठ आहे तिथं गेलो, बघितलं समाधीच्या खाली महादेवाची पिंड आहे. म्हणजे नवनाथ असेल, नवनाथ असेल, सगळे देव जे आहे ते सगळे देव महादेवाच्या चरणावर जात असतात. म्हणजे आपण मी जेवढी काय साधी भोळी जी सेवा केली असेल ती सेवेचा एंड, सेवेचं सगळं आहे ते महादेवाच्या तिथपर्यंत आलेलं आहे. जेव्हा अक्कलकोटमध्ये गेलो होतो तर महादेवाची पिंड मला खाली दिसली, त्याच्यावरती महाराजांचा मुकुट आहे. म्हणजे सगळ्या ठिकाणी सगळीकडे फिरून आपण शेवटी कुठं जातो, महादेवांकडे जातो. जेव्हा नवनाथांचं जरी बघितलं आपण, दत्त महाराज नवनाथ जरी आहे ते महादेवाच्या तिथं आहे. महादेवाची जी पिंड सापडली आहे त्यांनी म्हणजे एक प्रकारची एनर्जी ही आता आलेली आहे. तर तेव्हापासून महादेवाला आता प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर रोज रुद्र असेल, हे सगळ्या गोष्टी मी घेणार आहे आणि तेवढी सेवा महादेवांनी माझ्याकडून करून घ्यावी ही सगळ्यांना विनंती आहे. आणि सर्वांना कळकळीची विनंती आहे, महादेवाच्या ह्या प्राणप्रतिष्ठेसाठी सगळ्यांनी यावं. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल, मी पॉम्पलेट टाकेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये पिसादेवी रोडवर पारगावकर नगर आहे, तिथे स्वयंभू महादेवाचं मंदिर आपण तयार केलेलं आहे.
साधं सोपं. आम्ही स्टीलचं करणार होतो पण महादेवांनी नाही सांगितलं, छोटं करा तर छोटंच केलं, साधं. त्याची प्राणप्रतिष्ठा 31 जानेवारीला आहे. भंडारा आहे दुपारी 4 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत भंडारा असणार आहे. त्या भंडाऱ्यासाठी तुम्हाला कोणाला गहू, तांदूळ किंवा ऑनलाईन काही दक्षिणा द्यायची असेल तर तुम्ही पाठवू शकता. तुम्ही कुठेही असेल कुठेही दक्षिणा ऑनलाईन पाठवू शकता. हे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. त्याची सगळी तयारी झालेली आहे. मंडप असेल, आचार्य असेल, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. आता फक्त आमच्या एरियातले सगळे घर आहे तिथं घरोघरी जाऊन गहू असेल, तांदूळ असेल आपण आता मागणार आहोत, कारण की ते मागावं लागतं. कारण की ब्राह्मण मध्ये तुम्ही स्वतः पण करू शकता, पण तुम्ही सगळ्यांना प्रत्येकाने जर थोडंफार जर दिलं, 1 रुपया दिला किंवा काही जर दिलं, तुम्ही धन धान्य तेल तूप काही जर दिलं तर त्यांनी अजून सार्वजनिक होत असतं. आणि महादेवची भक्ती आपण म्हणतो ना की आमच्या एरियामध्ये महादेवाचं मंदिर नाही, खूप जण लांब जात होता आणि माझी बायको रोज पाणी टाकायला जायची तर महादेव नव्हता. पण महादेव जेव्हा 4 महिने झाले, महादेव आयुष्यात आल्यानंतर माझ्यात खूप फरक पडला, खूप सेवा वाढली. गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, नरसोबाची वाडी असेल, मढी असेल, सगळीकडे गेलो, सगळीकडे जाण्याचा योग आला. आणि हे महादेव स्वयंभू आहे. खूप त्यांच्याकडे बघितल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येते. आणि ते जे आपण जसं म्हटलं ना, मी कोणताही आता कोणतेही कार्य करायचं असेल, काही करायचं असेल, कोणताही डिसिजन घ्यायचा असेल तर मी पहिले त्यांना विचारतो आणि ते जसं मला सांगता मी तसं करत असतो. प्राणप्रतिष्ठेचं पण 4 महिने चालू होतं, प्राणप्रतिष्ठा करायची, आज करायची, उद्या करायची. पहिले मी त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की 31 तारखेला करा, त्या तारखेला करा. कसं करायचं, काय करायचं, साधं करायचं, कसं करायचं, तर मंडप टाकून आपण करणार आहोत. भव्य दिव्य कार्यक्रम आपण करणार आहोत. ब्राह्मण आहे ते 5-6 ब्राह्मण आपण बोलवले आणि ब्राह्मणाच्या हातून आपण प्राणप्रतिष्ठा आहे ते करणार आहोत. तर ही महादेवाच्या ह्या सेवेला प्रत्येकाने आवर्जून यावं, आपण प्रत्येकाने सहकार्य करावं. धन धान्य दक्षिणा तुमच्या याने जसं देता येईल तसं सहकार्य प्रत्येकाने करावं. प्रत्येकाने ह्या कार्याला प्रत्येकाने यावं, ही सर्वांना नम्र विनंती आहे. आपण जर छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल, कुठेही असाल, आता याच्या पुढे कधीही संभाजीनगरमध्ये आलात तर माझ्या घरी अवश्य यावं. तिथं महादेवाची पिंड आहे. 31 तारखेला प्राणप्रतिष्ठा करणार आहे आपण, त्या दर्शनाला अवश्य सगळ्यांनी यावं. कारण की आयुष्यामध्ये अजून काय पाहिजे, महादेवच सर्वस्व आहे. महादेव म्हणजे महादेव आपलं सगळी केलेली सेवा आहे. मी जी थोडीफार केलेली सेवा असेल ती महादेवांच्या चरणापर्यंत गेली, म्हणून ते महादेव मला सापडले. आणि सापडल्यानंतर त्यांची विधिवत प्राणप्रतिष्ठा आपण करायची आहे. त्यांचा रोज अभिषेक आपण करणार आहोत, रुद्र अभिषेक रोज करणार आहोत, रोज सेवा आपण घेणार आहोत. आणि एक रोज सेवा केल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येत असते.
आणि महादेवांची सेवा करायला आता आजकाल खूप जण करताय बघा, खूप जण महादेव रोज पाणी टाकताय, रोज हे करताय, तर हे चांगली गोष्ट आहे आणि एक प्रकारची एनर्जी आपल्याला भेटत असते, तर ती एनर्जी आपण ठेवायला पाहिजे. आपण कधीही आयुष्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात तर आयुष्यात कधीही पिसादेवी रोडवर पारगावकर नगर आहे, मी ऍड्रेस टाकेल तिथं अवश्य या, त्या स्वयंभू सापडल्या महादेवाचं आयुष्यात दर्शन तरी घ्या. आणि जे संभाजीनगरमध्ये असेल त्यांनी आवर्जून 31 जानेवारीला अवश्य यावं. ज्यांना ह्या कार्यामध्ये आर्थिक मदत असेल किंवा कामामध्ये मदत करायची असेल त्यांनी अवश्य येऊ शकता. 31 जानेवारीला सगळ्यांनी यावं ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. कारण की महाराज, आपण म्हणतो ना महाराज मला भेटले पाहिजे, महाराजांनी दर्शन दिलं पाहिजे, तर महाराजांनी स्वतः महादेव देवाच्या रूपात मला दर्शन दिलं आणि महादेवाच्या रूपात महाराजच माझ्या घरी आले, हे मी मानतो. कारण मी विचार करत ना, मूर्ती मलाच का बरं भेटली किंवा पिंड मला का बरं भेटली. जेव्हा बघितलं अक्कलकोटमध्ये महादेवा म्हणजे महाराजांच्या समाधीच्या खाली महादेवाची पिंड आहे. महादेवाची पिंड ही सापडणं खूप म्हणजे महादेवांची लीला आहे. त्यांनी माझ्याकडून अशीच सेवा करून घ्यावी, अशीच सेवा स्तोत्र मंत्र रुद्र असंच माझ्याकडून करून घ्यावं, या भोळ्या भक्ताकडून महादेवांनी करून घ्यावं, हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना आहे. सर्वांना परत एकदा विनंती, सर्वांनी या महादेवाच्या प्रसादाला, भंडाऱ्याला, कार्यक्रमाला सर्वांनी अवश्य यावं आणि तुमच्या इच्छेनुसार आर्थिक काय असेल ती मदत आपण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि महादेवाच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.